तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची सुद्धा जयंती जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ खुर्द गट ग्रामपंचायतमध्ये 2 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मोहनदास करमचंद गांधी अर्थात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातच्या पोरबंदर येथे जन्म झाला. त्यांनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसा या तत्वाचे पालन करून संपूर्ण जगाला शांतीचा संदेश दिला. त्यांनी अहिंसक आंदोलनाच्या माध्यमातून भारताच्या स्वातंत्र्याची लढाई लढली. त्यांच्या कार्यामुळे जगभरातील अनेकांना प्रेरणा मिळाली. तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान माननीय लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशमधील वाराणसीपासून 7 मैल दूर मुघलसराई या लहान गावात झाला. या दोन्ही महापुरुषांना स्थानिक ग्रामपंचायत सरपंच तथा सदस्यांनी अभिवादन करून त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केले. या महापुरुषांच्या जयंतीसोबतच यावर्षी 2 ऑक्टोबरला दसरा हा सण साजरा होत असल्याने ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांनी ग्रामस्थांना विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. जयंतीनिमित्त ग्रामपंचायत सरपंच अनिल सोळंके, उपसरपंच प्रीतम शिरसाट, ग्रामपंचायत सचिव गणेश चोपडे, रोजगार सहाय्यक कैलास शिरसाट आणि ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर हाटोडे, भेंडवड.
20मध्ये महात्माजी गांधी तथा लाल बहादूर शास्त्री, भारताचे दुसरे पंतप्रधान. आज आपण ग्रामपंचायत भेंडवळ खुर्द या ठिकाणी दोघांची संयुक्तरित्या जयंती साजरी करत आहोत. आमचे ग्रामपंचायत सरपंच तथा ग्रामपंचायत सचिव आणि आमचे कामगार सदस्य या ठिकाणी आणि तसेच आमचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असून सर्वांनी आपला राष्ट्रीय, आपण ज्यांना राष्ट्रपिता म्हणतो असे आमचे महात्माजी गांधी आणि दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची आनंदाने आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. तसेच प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि देशातील प्रत्येक ठिकाणी महात्माजी गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी व्हायलाच पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भरपूर काही दिलं आहे, तसं त्यांचं सुद्धा आपल्यासाठी खूप योगदान आहे. त्यामुळे सर्वांनी यांच्याकडे आणि या गोष्टीकडे लक्ष दिल्याच गेलं पाहिजे.